Chhatrapati Shivaji Maharaj international airport म्हणजेच मुंबई एअरपोर्टच्या जर डिपार्चर भागात असाल तर श्री दत्त स्नॅक्सला जरूर भेट द्या, कारण इथे आहे मराठमोळ्या पदार्थांची पंगत. यांची जी मेन मेन आउटलेट्स जी आहेत ना बाहेर, तिकडे जेवढे पदार्थ अवेलेबल आहेत ते सर्व पदार्थ या आउटलेटला त्यांनी अवेलेबल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर ते पदार्थही इतके फ्रेश आहेत. आणि हे बघा, डिस्प्लेला तुम्हाला जे दिसतं आहे ते खरोखरच आहे. तुम्ही इथे येऊन आस्वाद घेऊ शकता. त्यांचे काही पॅकिंगचे स्नॅक्स पण इथे अवेलेबल आहेत. श्री दत्त स्नॅक्स हे प्रसिद्ध आहे त्यांच्या वडापावसाठी आणि आम्हीही इथे वडापावची ऑर्डर लगेचच देऊन टाकली. त्यांनी आमच्यासाठी रात्री एक वाजता गरम गरम वडापाव आम्हाला सर्व केले. सुकी लाल चटणी मला ना खूप आवडते. तुम्हालाही आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मुंबईत राहून वडापावचा वेड नाही असं होणारच नाही. मग त्याच्यासाठी काही वेळ बघायची पण गरज नाही आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल रात्री एक वाजता वडापाव म्हणजे काय. याबरोबर ही हिरवी मिरची, हे कॉम्बिनेशनच इतकं अफाट आहे ना. आणि आज मी ठरवलं की या वडापावचा रिव्ह्यू मी न देता माझी बहीण मेघना हिलाच आपण विचारूया आज हा वडापाव कसा वाटतोय ते. वडापाव गरम आहे हे लगेचच आपल्याला समजेल. <laughs> नक्कीच नक्कीच तुम्हाला जर हा वडापावचा आस्वाद घ्यायचा असेल तर श्री दत्त स्नॅक्सला भेट द्या. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.